phaltan Chaufer, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
नमस्कार, phaltan चौफेरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. फलटण तालुक्यात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला असून प्रचंड झालेल्या पावसामुळे फलटण तालुक्यातील बरेच रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. त्यामध्ये फलटण शिंगणापूर हा रस्ता सोनवडी गावातील ओढ्याला आलेल्या पुरामुळे आज सकाळपासूनच हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे फलटण तालुक्यातील सुरवडी तडवळे हा रस्ता देखील ओढ्याला आलेल्या पाण्यामुळे वाहतुकीसाठी बंद आहे. फलटण तालुक्यातील शिंदेवाडी ते खुंटे हा रस्ता पुराच्या पाण्याने वाहून गेल्याने शिंदेवाडी खुंटे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. गिरवी गावाचा संपर्क संपूर्ण फलटण तालुक्याशी तुटला असून गिरवी जाधववाडा रस्ता व गिरवी फलटण रस्ता हा ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. यानंतर जावलीहून फलटणला येणारा रस्तासुद्धा ओढ्याला आलेल्या पाण्यामुळे वाहतुकीसाठी बंद आहे. मलवडी या ठिकाणी पुलावर ओढ्याचे पाणी आल्याने हा रस्तासुद्धा वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तसेच कुरवली या ठिकाणी पुलावर पाणी आल्याने वाहतूक बंद आहे. जानुबाईचा ओढा याला पाणी आल्याने बोडकेवाडीची वाहतूक बंद.